नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर शेतकऱ्यांना सुमारे चार कोटी रुपयाचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्याचबरोबर कोणकोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार, त्याचबरोबर ही योजना आहे तरी काय आणि या योजनेतील कोणत्या कोणत्या योजनांचा समावेश करण्यात आलेला आहे, त्याचबरोबर पात्र शेतकरी काय, त्याच्या पात्रता व अटी काय, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर शेतकरी बांधवांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर भारतातील शेतकरी वर्गासाठी आनंदाची बातमी ती म्हणजे केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, ही जी योजना ही डायरेक्ट केंद्र सरकारची आहे. या निर्णयानुसार शेतकऱ्यांना मिळणाऱ्या खतावरील देशभरातील लाखो शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना कोणत्या खतावर कसा दिलासा मिळणार आहे ही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. केंद्र सरकारने डीएपी खताच्या उत्पादनासाठी विशेष पॅकेज जाहीर केलेले आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना डीएपी खत अगदी स्वस्त दरात उपलब्ध करून दिले जाणार आहे. याचा फायदा मुख्यत्वे करून खरीप हंगामासाठी पिकांना होणार आहे. डीएपी खत हे पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असते, खूप महत्त्वाचे असते. या खताच्या किमती जर आपण पूर्वी बघितलं तर वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या खर्चात अतिशय वाढ होत होता. तर त्याचा निर्णय, त्याचा विचार करून राज्य केंद्र सरकारने याच्या विरोधात एक निर्णय घेतला, तो म्हणजे खताच्या किमतीमध्ये डायरेक्ट त्यांनी काय केलं, खताच्या किमती या कमी केल्या, त्या पण कोणत्या डीएपी खताच्या. शेतकऱ्यांच्या हितार्थ प्रधानमंत्री पीक विमा योजना देखील चालना देण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे, तर आपल्या केंद्र सरकारने पीएम किसान योजना सुद्धा लागू केलेली आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री पीक विमा योजना सुद्धा सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आपल्या पिकाचा विमा करणे सोपे झालेले आहे. तसेच पिकाचे नुकसान झाले शेतकऱ्यांना त्वरित मदत ही दिली जाते. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पिकासंबंधी निश्चिती वाढतील आणि त्यांना नैसर्गिक आपत्तीचा सामना सुद्धा करण्यास मदत होईल. त्याचबरोबर तंत्रज्ञानाचा वापर करून आता शेतकऱ्यांना नवनवीन योजनांचा त्यामध्ये अवलंब केला जातो. शेतातील शेतकरी उत्पन्नाच्या क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर वाढण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. यासाठी सरकारने कृषी क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी निधीची सुद्धा तरतूद केली आहे. त्याचबरोबर सरकारने कृषी क्षेत्रात नवनवीन योजना तर आणलेल्या आहेत, त्यामुळे शेतकरी आधुनिक जो शेतकरी झालेला आहे तो आधुनिक झालेला आहे. यामुळे शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपले उत्पन्न सुद्धा वाढू लागलेलं आहे. तसेच पिकांचे योग्य व्यवस्थापन करून उत्पादन खर्च सुद्धा कमी करू शकतील अशा योजना शेतकऱ्यांसाठी सरकारने आणलेल्या आहेत. त्याचबरोबर जर आपण केले शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ कशी होणार, तर या सर्व उपाययोजनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या उत्पादनात सुद्धा वाढ होणार आहे. त्याचबरोबर खतावर मिळणारी सबसिडी, पिकांचा विमा आणि तंत्रज्ञानाचा वापर यामुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी होईल आणि त्याचे उत्पन्न सुद्धा वाढेल. यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल आणि त्यांचे जीवनमान सुद्धा सुधारेल. केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितार्थ घेतलेले हे निर्णय निश्चित प्रशंसनीय आहे. या निर्णयाचा फायदा देशभरातील लाखो शेतकऱ्यांना होणार आहे. शेतकरी हा देशाचा पाठीबंद असतो, तर आपल्याला माहिती कणा आहे शेतकरी हा देशाचा आपल्या. त्यासाठी राज्य केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे की खतावरची म्हणजे डीएपी खतावरची किमती कमी करून कमी खर्चात शेतकऱ्यांना ही योजना दिलेली आहे. त्याचबरोबर शेतकरीचे कल्याण झाले तर देशाचे कल्याण होईल हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या समस्याकडे लक्ष देऊन त्यांच्यासाठी अशाच प्रकारच्या योजना राबवल्या पाहिजे. आपल्याला माहिती आहे, केंद्र सरकारने जर विचार केला तर पीएम किसान योजना, प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्याचबरोबर आता ही डीएपी खतावरची सुद्धा योजना ही केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यल्प कमी खर्चात, म्हणजे पूर्वी जे खताच्या किमती डीएपीच्या असायच्या त्यामध्ये डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट म्हणजे पन्नास टक्क्याने सूट देऊन ही ही जी खतं असणारी डायरेक्ट शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहे. त्याचबरोबर त्यासाठी जो अर्ज करावा लागणार आहे तो कृषी विभागामध्ये जाऊन करावा लागणार आहे. त्यासंबंधीचा अजून जी आर सुद्धा आलेला नाही. म्हणजे जेव्हा जी आर आला तेव्हा आम्ही आपण तुम्हाला माहिती आहे आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देऊन कशा प्रकारची प्रक्रिया असणार आहे. परंतु ही योजना आता लागू झालेली आहे राज्यामध्ये, म्हणजे जे खताचे भाव होते हे आता कमी करून शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा हा दिला जाणार आहे. मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. माहिती आवडली असल्यास चॅनलला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.